जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे राजगुरुनगर येथील गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर परप्रांतीयाने अत्याचार करून खून केल्याप्रकरणी नवापूर येथे निषेध नोंदविण्यात आला असून, तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भटक्या गोसावी समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष योगेश्वर बुवा यांच्या मार्गदर्शनाखाली सदर निषेध नोंदविण्यात आला. यावेळी समस्त गोसावी समाजाचे पदाधिकारी तसेच समाज बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे इथली घटना आपल्यांना माहीतच आहे. दोन सख्ख्या बहिणींवर अत्याचार करण्यात आला. आठ आणि नऊ वर्षाच्या मुली, फुलांसारख्या कोमल आणि निर्दयी मुलींवर खूप क्रूरतेने हत्या त्यांची करण्यात आली आहे. तर त्या निरा नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी व पीडितांना न्याय मिळावा या अर्थी आज रोजी आम्ही अ, नवापूर तहसीलदार साहेब यांना निवेदन अर्ज देऊन अ, नवापूर नंदुरबार येथील समस्त गोसावी समाजातर्फे जाहीर निषेध करतो.